खऱ्या अर्थाने सांगायचं तर आंबेडकरी चळवळीतले आमचे सर्व पक्ष एकत्रितपणे या ठिकाणी येऊन महेंद्र शेठ थोरवेंना त्यांनी पाठिंबा द्यायला दिलं गरजेचं होतं. कारण या मतदारसंघातील प्रत्येक वाडी वस्तीमध्ये, प्रत्येक बौद्ध वस्तीमध्ये लाखो रुपयाचा निधी टाकून या मतदारसंघात जवळजवळ करोडो रुपयाचा निधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज न्याय योजनेअंतर्गत, दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत, आमदार साहेबांचा स्वतःचा निधी, खासदार साहेबांचा निधी, अशा अनेक माध्यमातून त्यांनी या मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाच्या प्रत्येक वाडी वस्तीमध्ये काम केलेलं आहे. म्हणजे समाज मंदिर असतील, संस्कार केंद्र असतील, रस्ते असतील, गटर असतील, जे जे गरजेचे विकास कामं आहेत ते आमदार महेंद्र शेठ थोरवेंच्या माध्यमातून या मतदारसंघात झालेले आहे. आमच्या सगळ्यांचा स्वाभिमानाचा विषय असतो की प्रत्येक शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन होणं गरजेचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन झालं तर त्या ठिकाणाहून आंबेडकरी चळवळीचं काम प्रचार प्रगतीपथावर जातं. आणि मग अशातच कर्जत तालुक्यातील सर्व बौद्ध मतदार, आमचे सर्व नागरिक यांनी आमदार साहेबांकडे मागणी केली आणि एक जागेचा जो आमचा तिढा होता या ठिकाणचा, त्या ठिकाणी आमच्या मुद्र्यातील काही आमचे जे बहुजन समाजातील सगळे नागरिक आहेत त्यांनी देखील ती मागणी केली होती आणि आमच्या लोकांनी देखील ती मागणी केली होती. आणि त्या ठिकाणी कुठलाही संघर्ष होऊ नये म्हणून अतिशय चांगला विचार करून आदरणीय लाडके उमेदवार महेंद्र शेठ थोरवेंनी ती जागा सोडून मुख्य रस्त्यालगत एक चांगली जागा आम्हाला उपलब्ध करून दिली आणि 5 कोटीचा निधी त्या ठिकाणी आंबेडकर भवनसाठी आणला. ही खऱ्या अर्थाने सगळ्यात आनंददायी गोष्ट आहे. अशाच प्रकारे खोपोलीमध्ये देखील आंबेडकर भवन व्हावं पण आम्ही आत्ताच्याच काही महिन्या अगोदर उमेदवारांना भेटून, आमदारांना भेटून त्यांच्याकडे मागणी केली की कर्जत सारखंच 5 कोटीचं आंबेडकर भवन खोपोली शहरात बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला असलेल्या रिक्त जागेवरती व्हावं आणि त्यांनी त्या गोष्टीला ताबडतोब मान्यता दिली. आणि येणाऱ्या ही विधानसभेचा कार्यकाळ संपल्यानंतर ते पुन्हा आमदार होणार आहेत हा आम्हाला दृढ विश्वास आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात त्या ठिकाणी देखील आंबेडकर भवन उभं राहील हा आम्हाला या ठिकाणी विश्वासाने सांगतोय मी. बंधूंनो, त्या मतदारसंघात 2260 कोटीचा निधी आणणं हे काही साधं काम नव्हतं. 2.5 वर्षाच्या कालखंडात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या आपल्या कार्य सम्राट आमदारांनी खऱ्या अर्थाने त्यांच्याशी सर्व मंत्रिमंडळाशी भांडण करून करून या ठिकाणी आपल्या विकासासाठी निधी आणलेला आहे. एवढी कामं या ठिकाणी मतदारसंघात झालेली असताना विरोधी उमेदवार जे अफवा करतायत किंवा प्रश्नचिन्ह निर्माण करतात की विकास कुठे झाला, तर मी तुमच्या माहितीसाठी छोटीशी गोष्ट सांगेन.
की या मतदारसंघात काम करत असताना महायुतीचा एक घटक पक्ष राष्ट्रवादी, या राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून अपक्ष उमेदवार जे आहेत त्यांना एक भरघोस निधी दिला होता या ठिकाणी विकास कामं करण्याचा. आता प्रश्न हा पडतो की त्या निधीचं नक्की झालं काय? कारण त्यांच्या माध्यमातून कुठेही एकही काम झालं नाही, ना ते काम कधी कोणाला पाहायला मिळालं, ना कधी त्याची वर्कआउट झाली, ना काय झालं, मग तो निधी गेला कुठे? हा प्रश्न खऱ्या अर्थाने विचार करण्यासारखा आहे. इथे महायुतीच्या या नेत्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलंय की आदिवासी बांधवांच्या जमिनी ज्या कोंढाणे धरण प्रकल्पामध्ये गेल्या आणि त्या जमिनीचा जो त्यांना मोबदला तो त्यांना प्राप्त व्हायला पाहिजे होता तो तेवढ्या प्रमाणात प्राप्त झाला का, किंवा त्यांचा मोबदला तो घेऊन कोणाच्या ताब्यात गेला, हा संशोधनाचा विषय खरा. बंधूंनो, गोर गरीब दलित शोषित पीडित जनतेचा, आदिवासी बांधवांचा जर हक्क हिरावून घेणारा जर अपक्ष उमेदवार असेल तर अशा उमेदवाराला खऱ्या अर्थाने या मतदारसंघातील जनतेने नाकारलं पाहिजे. अपक्ष उमेदवार कुठल्या ताकदीवर उभे राहत आहेत याचा विचार जनतेने केला पाहिजे. जो काही आर्थिक उलाढाल मतदारसंघात करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, मतदारांना नागरिकांना भुलवण्याचा जो काही प्रयत्न चाललेला आहे याच्यावर देखील पत्रकार बंधूंनी लक्ष द्यावं असं मला वाटतं. एक सर्वात महत्वाचा विषय सांगतो इथे थांबेल की आंबेडकरी चळवळीमध्ये एक नवीन पक्ष उदयास आलेला आहे. आज परवा उदयास आलेला पक्ष, त्याचं नेतृत्व करणारा रोडपालीचा एक काला डुक्कर असं मी म्हणणार नाही, कारण तो मला प्रत्येक ठिकाणी पानगेंडा पानगेंडा म्हणून संबोधित असतो. प्रश्न हा पडतो की खऱ्या अर्थाने कुणाला आपण काय बोलावं, कुणाबद्दल काय शब्द वापरावे याचा प्रत्येकाला भान असायला पाहिजे. पण हा भान कधी असतो? हा खऱ्या अर्थाने त्याच्यावरती होणाऱ्या संस्काराचा भाग असतो. आणि अनेक वेळा माझ्यावरती टीका टिप्पणी केली की त्याला कोणी प्रत्युत्तर कधी दिलं नाही. त्याचं कारण आहे की खराब भाषा ती त्यांना बोलावी लागते, ती त्यांच्या सतत तोंडामध्ये असते. ती व्यक्ती त्याच कारणास्तव मागच्या काही वर्षापूर्वी, 1-1.5 वर्षापूर्वी आणि त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संपूर्ण कुटुंबावर अश्लील वक्तव्य केलं. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय जोगेंद्र कवाडे साहेब सर, दिवंगत आमचे नेते रासू गवई सर, ज्यांनी खऱ्या अर्थाने त्या महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाजाला ताकद दिली आणि आज खऱ्या अर्थाने आम्ही सुरक्षित जीवन जे जगतोय त्यासाठी हे सर्व नेते कारणीभूत आहेत. त्या नेत्यांमुळे आम्ही खऱ्या अर्थाने सुरक्षित जीवन जगतोय. या आंबेडकरी चळवळीतील नेत्यांवर देखील त्यांनी असे शिव्या देऊन वगैरे त्यांनी बदनामी करत त्यावर वक्तव्य केलं. आणि आज हीच व्यक्ती जेव्हा त्यांना आमच्या पक्षातून हकालपट्टी केली, त्यांना काढून टाकण्यात आलं, त्यानंतर त्यांनी कुठूनतरी एक पक्ष आणला धरून आणि स्वतःच राजकीय काहीतरी फायदा व्हावा, आर्थिक काहीतरी या निवडणुकीत फायदा व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी आपलं काम चालू केलं. आणि विधानसभाचं हे जी निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे, आचारसंहिता लागल्यानंतर खऱ्या अर्थाने प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांचे प्रचार आणि प्रचाराचं काम या ठिकाणी चालू असतं मतदारसंघात. अशा वेळेस त्या व्यक्तीने एक दीप धम्म की ओर हा धार्मिक कार्यक्रम घेतला. बंधूंनो, आचारसंहिता चालू आहे, प्रत्येक उमेदवार प्रत्येक मतदारसंघात आपापल्या प्रचाराचे काम करतायत, प्रत्येक पक्षाचे करतायत, अपक्ष करतायत. अशा वेळी धार्मिक कार्यक्रम घेण्याचं कारण काय? हा जो 4-5 दिवसापूर्वी, 2-4 दिवसापूर्वी पक्ष जो उदयास आला आहे, त्या पक्षातील या नेत्यांकडे कार्यकर्ते उपलब्ध नाही. मग कार्यकर्ते उपलब्ध नाही तर मग काय करायचं? मग त्यांनी एक शक्कल लढवली की आपण एक दीप धम्म की ओर हा कार्यक्रम घेऊ, त्या धार्मिक कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण बौद्ध समाजाला आवाहन करू आणि मग बौद्ध समाज धार्मिक कार्यक्रम असल्या कारणाने आपल्याला तिथे जॉईन होईल आणि मग ती संख्याबळ दाखवून मग आपण उमेदवारांना आपला आर्थिक लाभ घेऊ. सतत प्रत्येक निवडणुकीमध्ये आरपीआयचा जिल्हाध्यक्ष असताना त्याने प्रत्येक निवडणुकीमध्ये आर्थिक स्वातंत्र्य ही जपण्याकरिता त्यांनी कार्यकर्त्यांना समाजाला वेठीस धरलेलं होतं. आज ती संधी त्यांना प्राप्त नाहीये म्हणून त्यांनी हा दुसरा मार्ग अवलंबला. पत्रकार परिषदेमध्ये आमचे बौद्ध समाज पत्रकार देखील इथे उपस्थित आहेत आणि जाणीवपूर्वक मी तुम्हाला सांगतो की तुम्ही हे जाहीर करा की काल परवा त्यांचा एक कार्यक्रम खोपोलीमध्ये झाला, एक दीप धम्म की ओर. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम करत असताना हातामध्ये मेणबत्ती, पेटी मेणबत्ती घेऊन चालत आपण बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत पोहोचायचं होतं. ओव्हर साहेब बरोबर ना? आणि त्या ठिकाणी बुद्धवंदना घेऊन कार्यक्रम तुमची सांगता करायला हवी होती. पण या व्यक्तीने खोपोलीच्या फायर ब्रिगेड पासून बाजारपेठेतून चालत बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर जात असताना आपण व्हिडिओ पहा, आपण बऱ्याच जणांनी व्हिडिओ केले असतील. त्या मुस्लिम समाज बांधव, परप्रांतीय बांधव हे बाहेरून आणून बसेस भरून आणल्या होत्या, त्यांना सामील केलं होतं गर्दी दाखवण्यासाठी. आणि दीपक हॉटेलचा जो चौक आहे त्या चौकात गेल्यानंतर या व्यक्तीने त्या कार्यकर्त्याला सांगितलं की मला उचलून खांद्यावर घे आणि खांद्यावर माझी मिरवणूक तिथपर्यंत. अरे बाबा, हा काय राजकीय कार्यक्रम होता का? हा धार्मिक कार्यक्रम होता आणि तो शांततेत आता मेणबत्ती पेटी मेणबत्ती घेऊन चालत जायचं असतं. बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ जाऊन तिथे नतमस्तक व्हायचं असतं, बुद्धवंदना घेऊन आपला कार्यक्रम समाप्त नंतर करायचा असतो. तर त्या ठिकाणी ही व्यक्ती खांद्यावर याला घेतलाय आणि नाचत गात चालले, ते खऱ्या अर्थाने यांनी धम्माचा अपमान केलेला आहे त्या ठिकाणी. मी माझ्या या मतदारसंघातील सर्व आंबेडकरी अनुयायांना आवाहन करेन की अशी व्यक्ती जी बाबासाहेबांच्या कुटुंबाला असलेलं वक्तव्य करते आणि ती व्यक्ती अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देते, तर माझ्या बौद्ध बांधवांनी, आंबेडकरी विचारधारा मानणाऱ्या सर्व आंबेडकरवाद्यांनी त्या उमेदवाराचा निषेध केला पाहिजे. कारण हा व्यक्ती जर असे विचार मनात ठेवतो तर याचा अर्थ अपक्ष उमेदवार देखील त्याच विचाराचा असा आपण समजलं पाहिजे. मग अपक्ष उमेदवार तुम्ही काय अपेक्षा कराल? म्हणून मी सांगतो, आंबेडकरी समाजाला त्या मतदारसंघात मी आवाहन करतो, अपक्ष उमेदवारांना कुणी मत न टाकता लाडके उमेदवार, कार्यसम्राट उमेदवार आणि या मतदारसंघात ज्यांनी बौद्ध समाजासाठी हजारो कोटीचा निधी आणलेला आहे त्या आपल्या लाडक्या उमेदवाराला म्हणजे महेंद्र शेठ थोरवेला निवडून आणण्याचे आपलं मोलाचं मतदान त्या ठिकाणी करा. 20 तारखेला मतदानाचा दिवस आहे. मतदान करताना महेंद्र शेठ थोरवेचं नाव वाचा, समोर निशाणी धनुष्यबाण पहा आणि त्याच्या समोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताने महेंद्र शेठ थोरवे यांना निवडून आणण्यासाठी मी आपल्यासमोर आवाहन करतो. या निवडणुकीमध्ये मतदान करताना आणि महेंद्र शेठ निवडून येत असताना त्याच्यामध्ये आंबेडकरी अनुयायांचा सिंहाचा वाटा असावा असं मला वाटतं. म्हणून मी सर्व मतदारांना पुन्हा एकदा आवाहन करतो, महेंद्र शेठ थोरवे जास्तीत जास्त मतांनी निवडून आणा. जय भीम, जय जय.